सप्त्यासाठी आणि सर्व.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे आमच्या गावातल्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. तर इथे आमचं सध्या चालू आहे अखंड हरिपाठ सोहळा, सन 50वा, दिवस 7वा. तर आज आमची इथे दिंडी सोहळा आहे. तर चला मजा करूयात, तुम्हाला दाखवतो आमच्या गावातली दिंडी कशी असते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. तर चला बघूयात आपण.
श्याम सुंदर से मिलने सुदामा, बात चले मन में.
आदिशक्ती मुक्ताबाई दासी गणी वाटले पायी. आदिशक्ती मुक्ताबाई दासी गणी लागले पायी. आदिशक्ती मुक्ताबाई दासी गणी लागले पायी.
तर आता आमची पालखी मंदिरापर्यंत आली आहे. तर आता पुढे सगळे नाचत आहेत, तर आपण बघूया.
तो उचल आणि तो सिनेमॅटिक घे, त्याच्यामध्ये तो 360 तो तो फिरो. कॅमेरा आहे, कॅमेरा आहे.
चिरंजीव देखील उद्या मला वाटतं त्यांचा काल्याचं कीर्तन, त्यांचे चिरंजीव हरिभक्त परायण प्रभुराज यांनी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि सप्त्यासाठी आणि सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
हॅलो.
तर अशा प्रकारे दिंडी सोहळा संपन्न झाला आहे आणि आता थोड्याच वेळात कीर्तन चालू होणार आहे.
की आपण आपल्या
तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला.
दरवर्षी.